श्री लाकडी घाणा तेल सर्व प्रकारचे तेल तयार करून मिळण्याचे एकमेव ठिकाण, जुनी माळी गल्ली, खंडेराव मंदिराजवळ, येवला. श्री लाकडी घाणा तेल. संपर्क सुमित गायकवाड, चौऱ्याण्णव एकवीस झिरो नऊ बासष्ट त्रेपन्न. दीपावली म्हणजे सजावट, दिवे आणि गोड पदार्थांचा सण. पण समाजातील अनेक कष्टकरी महिलांसाठी हा सण केवळ स्वप्न ठरतो. या महिलांनाही सणाचा आनंद अनुभवता यावा यासाठी धडपड मंच तसेच हिंदू जनजागृती समितीने पुढाकार घेत संस्थेच्या कार्यकर्त्यांनी या आदिवासी महिलांना सेमी पैठणी साड्या आणि फराळाचे पाकिट देऊन कष्टकरी भगिनींसोबत आपली दिवाळी साजरी केली. एक छोटासा प्रयत्न, पण मोठं समाधान. धडपड मंचच्या या उपक्रमाने दाखवून दिले की समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत आनंदाचा प्रकाश पोहोचवणं हेच खरं दीपावलीचं सार आहे.
आपण आपल्या हिंदू धर्मामध्ये अनेक सणवार आहेत, त्यातला दिवाळी हा सगळ्यात महत्त्वाचा सण. या दिवाळीच्या दिवसात शहरातवासीय मोठ्या दिवाळी आनंदाने साजरे करीत असतात, पण अशा वेळी असे काही गोरगरीब आहेत की त्यांनाही आपल्या दिवाळीच्या आनंदात सहभागी करून घेण्यासाठी धडपड मंच आणि इथले तरुण मंडळीचे एक हे यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम आम्ही केलेला आहे. यामध्ये कोऱ्या साड्या, सेमी पैठणी असलेल्या साड्या आणि आणि त्याचप्रमाणे गोड पदार्थही त्याबरोबर दिलेले आहे आणि आपल्या आनंदामध्ये, दिवाळीच्या आनंदामध्ये त्यांना सहभागी करून घेण्याचा हा एक आमचा छोटासा प्रयत्न आहे आणि या करण्यामध्ये आम्हाला आनंद मिळतो. हे दिल्यानंतर या गोरगरीब भगिनींच्या चेहऱ्याचा आनंद पाहण्यासारखा असतो, तो आनंद बघण्यासाठी आम्ही येतो. त्याने मोठं समाधान वाटतं की आपली आठवण ठेवणारे कोणतरी बांधव या जगामध्ये आहे, याच्याबद्दल तेही आमचा आभार मानतात. म्हटलं आभार मानू नका, हे आमचं कर्तव्य म्हणून आम्ही येतो आणि अशा दिवाळीच्या आनंदामध्ये त्यांना आम्ही सहभागी करून घेतलं.
येणारा दिवाळीचा सण हा सर्व सामाजिक स्तरामध्ये आनंदाने साजरा केला जावा यासाठी येवला तालुक्यात कार्यरत असलेला धडपड मंच व त्या धडपड मंचाचे अध्यक्ष आदरणीय श्री प्रभाकर झळके सर, त्याचबरोबर श्री विकास शिंदे व त्यांचे सर्व मित्रपरिवार या माध्यमातून आज येवला तालुक्यातील कुटुंबगाव बुद्रुक या ठिकाणी महिलांना साडी वाटप व त्याचबरोबर दिवाळीचे फरार वा वाटपाचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. धडपड मंचाचे प्रभाकर झळके सर हे दरवर्षी कोणत्या ना कोणत्या प्रकारचा कार्यक्रम आयोजित करून सामाजिक बांधिलकी जपण्याचं फार महत्त्वाचं आणि मोलाचं काम ते गेले अनेक वर्षापासून करत आहे.